नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
राहाता येथे क्यू आर कोड वाचनालय सुरू. डॉक्टर मोहसिन शेख यांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. महसूल विभागातील क्रांती. राहाता ahilyanagar जिल्ह्यातील महसूल विभागात एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मंडळ अधिकारी डॉक्टर मोहसिन शेख यांनी क्यू आर कोड वाचनालयाची सुरुवात केली आहे, जी राज्यातील पहिलीच असून महसूल विभागातील अधिकारी आणि नागरिकांसाठी मोठी सोय ठरत आहे. या वाचनालयात महसूल विभागाशी संबंधित पुस्तके आणि लेख क्यू आर कोडद्वारे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. नागरिकांना त्यांच्या मोबाईलद्वारे ही माहिती सहजपणे मिळू शकते आणि आवश्यक असल्यास छापील प्रतही काढता येत आहे. डॉक्टर मोहसिन शेख यांनी सध्या दहा पुस्तकांचे क्यू आर कोड उपलब्ध करून दिले आहे, तर लवकरच पाचशे महसूल विषयक लेखही सामान्य नागरिकांसाठी उपलब्ध होतील. यामुळे वारस कायदे, फेरफार नोंदी, महसूल प्रश्नोत्तरे, माहिती अधिकार कायदा, तलाठी मार्गदर्शिका, ऑनलाईन सातबारा यांसारख्या महत्त्वाच्या माहितीचा समावेश होईल. हा उपक्रम नागरिकांना त्यांच्या वेळेची बचत करण्यासाठी आणि शासकीय कामातील अडचणी दूर करण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. डॉक्टर मोहसिन शेख यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाला वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि नागरिकांकडून प्रशंसा मिळत आहे. त्यांनी यापूर्वीही महसूल अर्धन्यायिक प्रकरणांसाठी क्यू आर कोड संकल्पना राबविली होती, ज्यामुळे अर्जदार, सामनेवाले आणि विधिज्ञ यांना मोठा फायदा झाला आहे. या संकल्पनेसाठी डॉक्टर मोहसिन शेख यांना महाराष्ट्र शासनातर्फे राजीव गांधी गतिमानता पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस देण्यात आला होता. क्यू आर कोड वापरण्याची पद्धत. मोबाईलमध्ये प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमधून Q R code scan app download करा. ॲपमधील स्कॅन पर्याय वापरून क्यू आर कोड स्कॅन करा. मोबाईलमध्ये पुस्तक पहा आणि प्रिंट काढा. क्यू आर कोड इतरांना पाठवून माहिती शेअर करा. हा उपक्रम नागरिकांसाठी मोठा फायदेशीर ठरत आहे आणि महसूल विभागातील कामगिरी सुधारण्यासाठी दिशादर्शक देखील ठरत आहे.
मी मोहसिन शेख, मंडळाधिकारी राहाता. मंडळाधिकारी कार्यालय राहातामध्ये राज्यातील पहिलेच क्यू आर कोड वाचनालय नाविन्यपूर्ण पद्धतीने इथं तयार करण्यात आलेले आहे. या ठिकाणी महसूल कायद्याविषयी जनसामान्यांमध्ये खूप प्रश्न आणि खूप शंका असतात, त्याचं सोल्युशन आणि त्याचं मार्गदर्शन मिळावं त्या त्याकरिता या ठिकाणी क्यू आर कोड वाचनालय इथं स्थापन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी नागरिकांना येणाऱ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी त्यांनी क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्यांना संबंधित पुस्तकाची प्रत मोबाईलवर उपलब्ध होणार आहे, जेणेकरून त्यांच्या शंकांचं निरसन या ठिकाणी होणार आहे. अनेक विधिज्ञ देखील या पुस्तकांचा वापर करत आहेत. सामान्य माणूस जो ऑफिसला येतो त्याच्याकडं खूप शंका असतात, त्या शंकांचं समाधान या ठिकाणी क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर होत आहे. सध्या या ठिकाणी दहा पुस्तके क्यू आर कोड वाचनालयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहेत. तसेच यापुढे शेजारी याच ठिकाणी पाचशे जवळपास महसूलविषयी असणारे लेख क्यू आर कोडद्वारे आपण जनमानसांना किंवा सामान्य नागरिकांना उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्यांना जे महसूलविषयी असणाऱ्या शंका आणि जे प्रॉब्लेम आहेत त्याचं सोल्युशन त्यांना एकाच क्लिकवर त्या ठिकाणी मिळणार आहे.
मी गणेश पुंडलिक कांगणे, तलाठी राहाता, मंडळाधिकारी राहाता श्री मोहसिन युसुफ शेख यांनी राहाता मंडळामध्ये राबवलेल्या नाविन्यपूर्ण क्यू आर कोड वाचनालय या संकल्पनेचा फायदा आम्हा तलाठी बांधवांना मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यांचे तलाठी मार्गदर्शिका हे जे पुस्तक आहे ते क्यू आर कोडने स्कॅन केले असता आम्हाला नोंदींसंदर्भात कुठल्याही वारस नोंद असो, खरेदी नो खरेदी खताची नोंद असो किंवा बाकी कुठल्याही इतर महसुली नोंदी असो, या स संदर्भात मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन होत आहे. तसेच राहता गावातील तालुक्यातील लोकांनाही या संकल्पनेचा मोठ्या प्रमाणात लाभ होत आहे. आपल्या फोनमध्ये क्यू आर कोड स्कॅन केला असता त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या पुस्तकां पुस्तकांची पी डी एफ त्या फोनमध्ये येते आणि त्यास त्यातनं लोकांना मोठ्या प्रमाणात नोंदींसंदर्भात मार्गदर्शन होत आहे आणि लोकांमध्ये जागृती येत आहे.
नमस्कार, मी जितेंद्र जाधव, राहता येथील रहिवासी असून आपले मंडलाधिकारी मोहसिन शेख यांनी जो क्यू आर कोड द्वारे जे पुस्तकं सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, त्या पुस्तकांद्वारे जनतेला महसूल संबंध महसूल महसूल संबंधी जे कायदे आहे, जे नागरिकांना अडीअडचणी येतात त्यापासून अत्यंत म्हणजे आपल्या मोबाईलवर पुस्तक स्कॅन केल्यानंतर हे पुस्तक काही क्षणामध्ये आपल्या मोबाईलवर ओपन होतं. त्याद्वारे जनतेला आपल्या प्रश्नांची उत्तरे या पुस्तकाच्या माध्यमातून मिळत असतात. महसूलमध्ये तलाठी ऑफिसला गेल्यानंतर, सर्कल ऑफिसला गेल्यानंतर जनतेला ज्या अडचणी येतात किंवा त्या संबंधी जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरं या पुस्तकाच्या माध्यमातून जनतेला मिळण्यासाठी सुलभ होणार आहे.
राहता तालुक्यातील राहता मंडळ अधिकारी श्री मोहसिन शेख यांनी त्यांच्या कार्यालयात ई लायब्ररी सुरू केलेली आहे. ई लायब्ररीमध्ये त्यांनी जे महसुली संबंधितले सातबारा असतील, वारस नोंदी असतील, माहिती अधिकार असतील, इतर बाबतीत पुस्तकं you Q R कोडद्वारे ई पुस्तकं उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याचा फायदा निश्चितच सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. त्या पुस्तकांद्वारे त्यांना विविध नोंदींबाबतची, विविध महसुली कायद्यांबाबतची माहिती मिळेल आणि जेणेकरून त्यांची कामांमध्ये होणारी फसवणूक टाळली जाईल आणि जमिनी कायद्यांबाबतही लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि याचा निश्चितच महसूल प्रशासनाला एक फायदा होईल. धन्यवाद.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.